मित्रांनो नमस्कार. आज दोन मार्च आणि संध्याकाळचे साधारणतः सात वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागात या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळणार आहे. दुपारपर्यंत बऱ्याचशा भागात पावसाचे वातावरण निर्माण झाले होते, परंतु आता रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासोबत आपल्याला बघायला मिळू शकते. तर याचीच सविस्तररित्या अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही रडारवरती बघू शकत असाल, मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी अरबी समुद्रामधून येणाऱ्या वाऱ्यांची स्थिती म्हणजेच वाऱ्यांची जी गती आहे ती वाढणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये म्हणजेच कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा भाग आहे आणि पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर भागाच्या दरम्यान या ठिकाणी ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येणार आहे आणि बऱ्याचशा भागात वादळी वाऱ्यासह आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. यामध्ये सर्वात आधी जर बघ बघायचं झालं तर या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नंदुरबारचा आसपासचा परिसर, यामध्ये नवापूर आहे, औवा आहे, साक्री, धुळे, मालेगाव, शिरपूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे नाशिक, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूरचा उत्तरेकडचा आणि पश्चिमेकडचा परिसर, जुन्नर आहे, कल्याण व डोंबिवली, वाडा, इगतपुरी, पालघर, डहाणू आणि सिल्वासा या परिसराच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात वादळी वाऱ्यासह ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे खेड, जुन्नर, खोपोली, पुणे, गोरेगाव आणि मुंबई या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वादळी वाऱ्यासह आपल्याला ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे सातारा, वडूज, कराड, त्यानंतर चिपळूण आहे, रत्नागिरी, राजापूर, कोडोली आणि सांगली या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या पावसाचे संकेत मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडच्या भागात जर बघितलं तर या ठिकाणी माजलगाव आहे, बीड आहे, कैज, परळी, अहमदपूर, त्यानंतर लातूर आहे, पेठ आहे, सोबतच तुळजापूर, उदगीर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात जर बघितलं तर या ठिकाणी कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर या भागात वाऱ्यासह हलक्या पावसाचे संकेत मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भाच्या दरम्यान जर बघितलं तर या ठिकाणी अमरावती आहे, यवतमाळ, कोंढाली, अचलपूर, अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड आणि नांदेड वाघला या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान तयार होताना बघायला मिळू शकते. तर ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील किंवा हलक्या पावसाच्या सरी आपल्याला या परिसरादरम्यान बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो, हा होता दिनांक दोन मार्च रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.